चाळीत साठवलेला कांदा खराब होतोय का याविषयी आपण शेतकरी बांधवांशी आज चर्चा केली आहे, तर ते बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच आज कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे कांद्याचे काय बाजारभाव होते ते आपण जाणून घेऊया. जर आपण सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
काय भाव गेलाय?
2680.
ओके, चालेल, thank you. काय भाव गेला? 2770. कुठल्या कंपनीचं बियाणं होतं? बियाणं कुठल्या कंपनीचं होतं? अनुराधा. चल. तर काय भाव गेलं? आणि बियाणं कुठल्या कंपनीचं होतं?
कृष्णा कंपनी.
कृष्णा. Thank you. काय भाव गेला आपलं?
काय भाव?
2790. कुठलं बियाणं आहे? नाही, बियाणं कुठलं आहे? एलोरा. काय भाव गेलं?
2712.
2712. कुठल्या कंपनीचं बियाणं आहे? बियाणं कोणत्या कंपनीचं होतं? अंबर. भाव काय भाव गेला?
2820.
सुपर क्वालिटी कांदा आहे, सगळ्यात हायेस्ट गेलेला आहे 2820. आणि कुठल्या कंपनीचं आहे बियाणं? कोणत्या पुण्याचं? कुठली कंपनी दादा? कोणत्या कंपनीचं आहे बियाणं? बियाणं
नाही सांग, शेतकरी संघाने.
शेतकरी संघात. ओके.
अरे दररोज गाडी.
2820 आजचा सगळ्यात हायेस्ट भाव. काय भाव गेला? आणि बियाणं कोणत्या कंपनीचं आहे? बियाणं कोणत्या कंपनीचं आहे आपलं? बर, ओके. काय भाव गेला? काय भाव गेला? 2700. आणि बियाणं कोणत्या कंपनीचं होतं आपलं?
बियाणं आपलं येत आहे पंचगंगा.
पंचगंगा. यावर्षी किती ट्रॉली कांदा होता?
तो 5 ट्रॉली कांदा होता.
आणि आता किती राहिला? अजून किती बाकी? शेवटची ट्रॉली होती.
मागच्या गेले 31.5, आता गेला 27.
म्हणून डाऊन आहे मार्केट. बरं बरं, चालेल, thank you.
काय भाव गेला? 2830. कुठल्या कंपनीचं बियाणं होतं? बॉम्बे सुपर. काय भाव गेला? आणि कुठल्या कंपनीचं बियाणं आहे? एलोरा. आपलं नाव, गाव? नांदूर खुर्द, तालुका निफाड. कोण आहे? काय भाव गेला? आणि कुठल्या कंपनीचं बियाणं होतं आपलं? एलोराचं. या वर्षी किती ट्रॉली कांदा झाला? आणि आता अजून किती ट्रॅक्टर शिल्लक आहे? 20 एक आहेत. आणि खराब वगैरे काही? काहीच नाही. पाऊस कमी होता त्याच्यामुळे कांदा खराब होत नाही यावेळेस. Thank you. तुमचं नाव?
सचिन कागदे. सचिन कागदे.
गाव आणि तालुका?
उंबरखेड, पिंपळगाव बसवंत.
Thank you. काय भाव गेला?
हा 2700.
आणि कुठल्या कंपनीचं बियाणं होतं आपलं?
हे वेलोरा.
या वर्षी किती ट्रॉली कांदा झाला होता?
यावर्षी 14 ट्रॉल्या.
आणि अजून किती बाकी आहे?
अजून 2-3 ट्रॉल्या बाकी होत.
2-3 ट्रॉली. आणि काही खराब वगैरे होत आहे?
नाही.
या वर्षी खराब वगैरे काही?
काय नाही खराब वगैरे काही नाही.
Thank you. काय भाव गेला का? 2682. कुठल्या कंपनीचा कांदा? घरगुती होता. या वर्षी किती ट्रॉली झाला कांदा?
9-10 ट्रॉली.
आणि अजून किती शिल्लक आहे?
आता 4 ट्रॉली शिल्लक.
4 ट्रॉली. आणि काही खराब वगैरे होत आहे?
नाही, खराब नाही काय अजून.
नाही काही. आणि सगळीकडे तीच परिस्थिती आहे बुवा यावेळेस.
हा, पाऊस आता लेट चालू झाला ना.
म्हणजे कांदा आहे बुवा टिकून आहे.
हा.
आपलं नाव, गाव?
प्रशांत शिंदे, नांदुर्डी, निफाड तालुका.
निफाड. Thank you. मुलाखत घ्यायची.
बहादुरीचे.
काय भाव गेला?
2680.
2680. आणि कुठल्या कंपनीचं बियाणं होतं?
घरचे बियाणं.
घरगुती होतं.
हा, घरगुती.
या वर्षी किती ट्रॉलीचा कांदा झाला?
14.
आणि अजून किती बाकी आहे?
आता 60 एकर बाकी.
काही खराब वगैरे होतोय?
हा, मग खराब होऊ राहिले ना आता.
खराब होतोय.
मग.
अजून तुम्ही किती कधीपर्यंत कांदे विकणार?
अजून 2 महिने.
2 महिने विकणार. काय भाव गेला?
2680.
2680. कुठल्या कंपनीचं बियाणं आहे? एलोराचं. आणि या वर्षी किती ट्रॉली कांदा झाला होता आपला? अजून किती बाकी आहे?
पाच बाकी.
5-6 बाकी आहे. काही खराब वगैरे होतं की नाही? चांगलं आहे अजून. चालेल, thank you. आपलं नाव, गाव?
नारायण कैलास गवळी. कैलास नारायण गवळी, नारायण टेंबे, निफाड.
गाव, तालुका? तालुका. Thank you.
काय भाव गेला दादा? काय भाव गेला?
तो 2622.
2622. आणि कुठल्या कंपनीचं होतं? रेड. ह्या वर्षी आपला किती कांदा होता?
10 10 10 ट्रॅक्टर होते.
आता किती ट्रॅक्टर आहे?
अजून चार ट्रॅक्टर आहे.
चार. आणि काही खराब वगैरे होतं?
नाही, थोडंफार.
थोडं. आपलं नाव का?
सूरज भवर, बेड, पिंपळगाव बसवंत.
Thank you. काय भाव गेला? 2951. आजचा हायेस्ट आपलंच गेलं. पावती आतापर्यंतचा हायेस्ट गेलेला आहे हा. आणि आपलं बियाणं कोणत्या कंपनीचं होतं? प्रशांतचं. प्रशांत कंपनीचं बियाणं. आपला किती कांदा होता ह्यावेळेस आणि किती ट्रॉली कांदा निघाला आणि अजून किती शिल्लक आहे? 16-17 ट्रॉली. आपलं नाव, गाव, तालुका?
सचिन गायकवाड, राहणार कोकणगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
धन्यवाद. काय भाव गेला? काय भाव गेला?
2721.
2721. आणि बियाणं कुठल्या कंपनीचं होतं आपलं?
बियाणं पुन्हा.
पुन्हा पुरुषंगी. किती ट्रॉली कांदा झाला आपला या वर्षी? किती ट्रॉली कांदा झाला?
यावर्षी 10.
आणि अजून किती बाकी?
अजून चार ट्रॅक्टर.
चार. खराब वगैरे होत काही?
खराब काही एवढ्या मागे एक कॅरेट निघाल.
म्हणजे अजून काहीच खराब होत नाही बा. चालेल. आपलं नाव, गाव, तालुका?
नाव ज्ञानेश्वर शंकर शेळके, गाव मुखेड, निफाड तालुका, जिल्हा नाशिक.
धन्यवाद. बळीराम, काय भाव गेलं?
2821.
अरे, कुठल्या कंपनीचं बियाणं होतं आपलं?
हे घरचंच बियाणं.
घरचं बियाणं. या वर्षी किती कांदा होता आपला? किती ट्रॉली?
या टोटल पाच ट्रॉल्या होत्या. टोटल पाच ट्रॉल्या.
अजून किती शिल्लक असेल?
आता एक राहील.
एक राहील. आणि आपलं नाव, गाव, तालुका?
सागर विश्वनाथ जाधव, मुखेड, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
धन्यवाद.